जगदीश भाऊ कुठे आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तमाम शिवभक्तांना जुन्नर तालुक्याचा सुपुत्र मानाचा मिजरा करतोय मला बाबू भाऊच कौतुक करावं असं वाटत म्हणजे मला आठवत आहे याच व्यासपीठावर मी उभा होतो आणि बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये होते बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये असताना ते हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर मध्ये होते पण हा माणूस काही स्वस्थ बसत नव्हता शेवटी नानांना काही सूचना कराव्या करा ला लागल्या आणि मंदार माझ्या ऑफिसला आला आणि या सगळ्या घटना मला आता सांगायला वेळ नाही जसे आप्पा म्हणाले दादा म्हणाले ताई म्हणाल्या ते एक गोष्ट घरी आहे नारायणगावच्या हृदयावर राज्य करणारा एक आमदार आहे त्या आमदाराचं नाव आहे बाबू भाऊ पाटील माझ्या नारायणगावकरांना एकही गोष्ट कमी पडायला नको माझा नारायणगावकर अडचणीत आला तर मी तिथे लावलो पाहिजे मग पाटील कुठे रस्त्यावर कुणाचा अपघात झाला कोरोनामध्ये कुणाला व्हॅक्सिन मिळालं नाही कुणाला हॉस्पिटल मिळत नाही कुणाला अँबुलन्स मिळत नाही

मागच्या वेळी मला बाबू मोहनने निरोप दिला की तुमचा सत्कार करायचा पण माझा एक मित्र आहे आणि त्या मित्रानं दहा कोटी रुपयाच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभा केलंय या दोन तीन महिन्यामध्ये माझं कीर्तन आणि त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे मी बाबू तिथून फोन केला आणि बाबू भाऊंना म्हणालो आपण शिवजन्मभूमीतले मावळे आहोत पण शिवाजी महाराजांच्या नावानं भिवंडीच्या एका छोट्याशा खेड्यामध्ये आपली आई गेली आपला भाऊदेवा घरी गेला तरी देखील काम थांबवलं नाही दहा कोटीचं मंदिर उभा करणारा माझा राजू चौधरी नावाचा मित्र पुढच्या वर्षी या शिवजयंतीच्या व्यासपीठावर जर सन्मानित झाला तर बाबा भाऊ मला त्याचा मनापासून आनंद असेल आणि म्हणून आता बऱ्याच जणांनी इथे देणग्या गोळा केल्या देणग्या जाहीर केल्या मीना ग्रामपंचायत सदस्य ना जिल्हा परिषद सदस्य ना बाबू भाऊ सारखा माझ्या पुढे आमदारकीचा डॅग पण एक सांग या शिवजन्मभूमीचे संस्कार घेऊन ज्यावेळी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करायला सुरुवात केली आज माझ्या प्रिय मंगलदास अप्पा बांदलांना माहिती आहे आणि कल्पना आहे पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये असं एकही प्रभाग नाही जिथे पंकज गावडे गेल्यानंतर कुणी पैसे देणार नाही या आपण चांगली माहिती आहे आणि म्हणून कीर्तनकार म्हणून ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळी शपथ घेतली महाराष्ट्रामध्ये जिथे कीर्तन करेल त्या ठिकाणचं पाणी पण पिणार नाही आणि मागच्या एक वर्षामध्ये मिळालेलं साठ लाख रुपयाचं मांडण माझ्या जगद गुरुच्या मंदिराला अर्पण करणारा एकमेव कीर्तनकार या जुन्नर तालुक्याचा आहे याचा मला अभिमान वाटतो ही माती आहे ही त्यागाची माती आहे फक्त मांडण दिलं नाही कोट्यावधी रुपयाच्या देणग्या त्या ठिकाणी जमा करतोय रात्र दिवस पळतोय माझ्या गावामध्ये प्रभू रामाचं मंदिर उभं राहत असेल माझा मित्र असेल काही निधी त्या ठिकाणी आणलेला आहे आठ कोटीचं मंदिर उभं राहते आणि काही निर्माण करायची आहे माझ्यासारखा फाटका माणूस आहे कधी माझ्या मुलीला लॅपटॉप नाही म्हणून वर्गाच्या बाहेर काढलं जातं कधी मुलाला पैसे भरायला नाही म्हणून क्लासमधून बाहेर काढलं जातं आज माझी पत्नी इथे आहे ती या जुन्नर तालुक्याची आहे ती नोकरी करते आणि माझा घर संसार आहे परंतु तुम्हाला म्हणून सांगतो या सगळ्या परिस्थितीवर मात करू मी शपथ घेतलेली आहे की ज्या गावात कीर्तन करेल तिथं पाणी पिणार नाही पण मला माहिती आहे माझ्या प्रेम करणारा बाबू भाऊ अनेक मावळे माझ्याबरोबर आहेत म्हणून पिंपळगावच्या या मंदिराला आणि वेसीला एक कोटी रुपये देण्याची मी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे माझ्यासारखा फाटका माणूस एक कोटी रुपये जर गावामध्ये जमा करून देऊ शकतो बाबू भाऊ मला जर माहीत असतं आज पश्चिम वेशीचं काम तुम्ही डिक्लेरेशन करणार आहात तर आजच मी शिरो तालुक्यात कीर्तन करून आलो एक लाख अकरा हजार चेक घेतला त्या दिवशी आपण आम्ही सन्मानीला एका लग्नाला आशीर्वाद द्यायला गेलो त्यांनी सव्वा लाख रुपयाचा चेक माझ्या हातात दिला आणि गाडीत बसता बसता माझ्या मित्राला म्हणालो अरे काम चालू आहे तुझी काहीतरी देणगी पाहिजे तो म्हणाला महाराज तुम्ही सांगा किती देऊ मी म्हणालो त्या पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन त्या माणसाने एकही शब्दाच प्रत्युत्तर न करता सांगितलं महाराज चेक घ्यायला घरी कधी येतात ही कालची घटना आहे अप्पा आणि म्हणून तुम्हाला सांगतो बापू मी जरी फाटक असलो माझ्या अंगावरचे कपडे माझ्या बहिणीने घेतले तिचं नाव आहे रेखाताई मंगलदास बांधल पन्नास लाखाच्या गाडीची चावी माझ्या हातामध्ये दिली ज्यावेळी क्रेडिट कार्ड मधून मी डिझेल भरतो हे कळालं माझ्या घरी झोपायला हे कळालं घरी येऊन माझ्या बायको पुढे डोळ्यात अश्रू आणून माझी रेखा तयारी आज था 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 पन्नास लाखाच्या गाडीची चावी मी सांगितलं महाराज ही तुमच्यासाठी गाडी आहे जर माझी बहीण पन्नास लाख देते तर माझा बेवना फक्त एक लाख तुम्हाला देऊ शकत नाही किती काढायचे माझ्यावर जबाबदारी सोडा पहिला पहिला एक ठिकाणी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही राहिला प्रश्न माझ्या योगदानाचा बघाशी म्हणालो या नारायण गावकऱ्यांनी मला घडवलंय या व्यासपीठावर उभा राहून या ठिकाणी संवाद केला आणि या व्यासपीठावर उभा करण्याचं काम मला कोणी केलं असेल तर स्वर्गीय आमदार वल्लभ शेठ साहेब आणि त्याच्यानंतर मला उभं काम केलं असेल तर तो माझा जिवलक मित्र बाबूभाऊ भाऊ पाटे आहे आणि म्हणून आज बापू अरे जंगलामध्ये सिंह जखमी जरी झाला तर जंगलामध्ये त्याचा धरारा कमी होत नाही म्हणून माझा बापू तरी बसला असेल तर भल्या भल्यांच ऑपरेशन करण्याची धमक फक्त माझ्या बाबूभाऊ मध्ये आहे हे वे पश्चिम वेळेस आहे काळजी करू नका अरे पूर्वेला सूर्य उगावतो म्हणून पूर्वेच वेस काम सुरू केलंय आणि ते पूर्ण केलंय आता पश्चिमेची वेस आहे काळजी करू नका बाबू भाऊचा जीव लाईक हातात घेऊन उभा आहे बाबू भाऊ अरे तुम्ही फक्त एकदा पुण्याला या तुमचं बजेट काढा तुमचं डिझाईन काढा हा पंकज गावडे तुम्हाला शब्द देतोय काय का, का? तुम्हाला या वेशीसाठी पंचवीस लाख रुपये गोळा करून पंकज गावडे आणि पश्चिम बेस माझ्या शोटेरी किल्ल्याकडे जाण्याचं प्रवेशद्वार पूर्व बेस आणि निघण्याचं प्रवेशद्वार पश्चिम बेस या दोन्ही बेस बाबू उभ्या राहतील याची कारण आहे पुरुषार्थ बीन जीवन जगणारा पुरुषांचांड तांडव थांबवण्यासाठी आणि कमरेची तलवार कमरेला सेवेमध्ये से होणारे स्वाभिमान शून्य उभा करण्यासाठी आई जिजाऊ माझ्याला जन्म दिला तुम्ही आम्ही भाग्यवान ज्या मातीत जन्म दिला त्या मातीमध्ये आम्ही जन्माला आमचा जन्म जन्मच मुळात क्रांती करण्यासाठी आहे म्हणून आता क्रांती निघालेला माझा मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ आहे आणि बाबू भाऊ सत्यशील दादा इथे बसलेला आहे आपल्या तालुक्याची फिलॉसॉफी मी काही मांडणार नाही मी आता काही राजकारणात राहिलेलो नाही पण सत्यशील आहे बर का दादा कुठे संधी माहीत नाही आता तुम्हीच राहिले तसे एकमेव पक्ष सोडलेला नाही पण सगळ्यांना म्हणून सांगतो कुणी पक्ष सोडला म्हणून त्याला नाव ठेवू नका त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते समाजसेवेच काम करण्याचं काम आहेत बाबू भाऊच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे उघडाच करायची याला गद्दार म्हणा त्याला गद्दार म्हणा हे काम आपण बंद केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण सगळे ज्या जन्माला आलोय आपल्या सगळ्यांना मानवतेचा धर्म आता पुढे वाढवायचा एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि जुन्नर तालुक्याची फिलॉसॉफी सांगायची झाली तर सत्याचं शीर आशा घेऊन पुढे बसलेला आहे आणि बर का इतकं अमोल काम होणार आहे इतकं अमोल काम होणार आहे की बरं का हे सगळं अमोल काम मध्ये श्रद्धाचं चांगलं कोणत्या नभात तळपणार आहे कळणार नाही पण विजय मात्र अतुलनी असेल म्हणजे जो काय असेल जुन्नर तालुक्याचा हा जुन्नर तालुका आपला एवढं लक्षात ठेवा आणि या सगळ्या नेत्यांकडे माझी मागणी आहे एकच मागणी आहे तुम्ही थांबा आता रामलल्ला पर्यंत गेलोय अनेक संस्थान आता मला बोलवायला लागले थोडे दिवस थांबा हा फक्त महाराष्ट्रात थांबण्यासाठी जन्माला तुमचं नाही देशात काम करण्यासाठी जन्माला नाही पुढच्या दोन वर्षामध्ये तुमचं लेकरू इंटरनॅशनल लेव्हलवर तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही स्वतःच मृत्यूपत्र तयार केलं एक ग्रॅम सोन आणि एक गुंडा जागा स्वतःसाठी करायची नाही पण अशी जागा या चुन्नर तालुक्याच्या हृदयामध्ये तरुणांमध्ये करायची आहे की असंख्य मातीमधून उभी राहिली पाहिजे या मातीतल्या लोकांच्या सेवेसाठी आणि म्हणून आता एक मागणी मी बाबू भाऊकडे करणार आहे बाबू भाऊ मी वारकरी सेंटर्स निर्माण करतोय महाराष्ट्रामध्ये आपण माहिती आहे एका काही कालखंडामध्ये ज्ञानोबा तुकोबांचा विचार शुभांचा विचार मांडण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाच हजार वारकरी सेंटर से निर्माण करायचे पहिलं वारकरी सेंटर माझी अशी इच्छा आहे की ज्या नारायणगावच्या शाळेमध्ये तात्या मी भाषण केलं माझी अशी इच्छा आहे की पहिलं वारकरी सेंटर भाऊ हे नारायणगाव मध्ये सुरू व्हावं आणि हे असे पाच हजार सेंटर आपण उभे करणार आहोत एक गुरुकुल मी उभं करतोय त्या गुरुकुलचं बजेट दहा कोटी रुपये आहे फाटका मी माणूस आहे पण आपा हे गुरुकुल आपल्याला मॉडर्न एज्युकेशन देणार आणि ट्रॅडिशनल एज्युकेशन देणार गरीबांसाठी मोफत सुरू करायचं आहे अन्नदान मी सुरू केलेलं आहे महिन्याला खर्च एक लाख वीस हजार रुपये बाबू भाऊ तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या कधीतरी नानांच्या चेहऱ्याकडे पहा माझी बायको तिथेच येऊन स्वामी समर्थांची भक्ती केली म्हणून माझ्या पत्रात आली तिचे काका पाटे वाजगे फॅमिली इथे आहे संतोष भाऊ किरण भाऊ माझ्या वडिलांनी इथं अख्खं आयुष्य घातलं मी इथे एका वकिलाचे टॉयलेट ठेवण्याचं काम केलं इथे मी भाजीपाला विकला इथे वाजगेंच्या आमच्या कैलास भाऊनच्या एसटी डे बोत्वर काम केलं उन्हामध्ये या शटर मध्ये काम केलं मी सगळी कामं करत असताना मला एक अभिमान मात्र सातत्यानं वाटत होता नारायणगाव मध्ये एक सिंह आहे नारायणगाव मध्ये सिंहाच काळीच घेऊन येणारा एक व्यक्ती आहे आणि तो माझा मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ पाटे आहे आणि आता तुमच्यावर कुठला काय आहे मला माहित नाही तुम्ही कुठे मला काही माहिती नाही पण खात्रीनं ना सांगतो एक दिवस हा नारायणगावचा सूर्य अशा मध्ये चमकणार आहे की सगळ्या नारायणगावकरांना त्याचा अभिमान असेल आणि सर्वस्वाच दान दिल्यानंतर काहीतरी उगवत आणि ते उगवलेलं पाहिजे असेल आपल्याला तर बाबूभाऊ भाऊ मागे देखील उभा राहावं लागेल मग बाबू भाऊ त्या कालखंडामध्ये मी तुम्हाला सांगतो कोणत्याही गोष्टीचा त्याग केला तर सगळं मिळत मी ज्या ज्या वेळेस शिवजयंतीच्या व्याख्याना गेलो मी सांगायचो शंकर शेठ हातात दिला मी सांगितलं जन्माला दिवशी व्याख्यान करेल तिथे एकही रुपये घेणार नाही ही प्रतिज्ञा केली एकदा त्याग केला की तुम्हाला सगळं मिळत बाबू भाऊ आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या लोकसभा म्हणजे काय ती लोकांची सभा असते लोकांच्या सभेमध्ये कोण हवाय लोकांचा कोण हवाय लोक नेता नाही लोकसभेमध्ये हवाय तो लोकांचा सेवा ही डेफिनेशन जर आपल्याला बदलायची असेल तर मतदारांनी जागृत व्हावं लागेल या देशाची सगळी सूत्र तुमच्या हातामध्ये घ्यावी लागतील शपथ घेऊन घरागाऱ्यातून बाहेर पडा आणि लोकसेवक येणाऱ्या कालखंडामध्ये मग लोकसभा असेल विधानसभा असेल कोणत्या पक्षाचा नाही परंतु तुम्हाला सांगतो असा माणूस निवडून द्या की पाच वर्ष किमान तुम्हाला वाटावा आणि अशी संधी तुम्हालाही त्या कालखंडात लवकरच मिळणार आहे आणि ती संधी मी आमदाराच्या व्यासपीठावर उभा राहून बोलतोय त्याच्यामुळे ज्याला काही समजायचं त्याने ते समजून जावं मी व्यासपीठावरच्या सगळ्या ना ताई तर ना माझी बहीण आहे नाळा तर माझा मेवणा आहे आप्पा तर माझा पाठी पाठी राख आहे आणि दादांबरोबर आम्ही कधी कधी गेलो होतो कुठेतरी ठीक आहे माऊली पण मागे उभे आहेत शरद दादा आहेत तात्या आहेत सत्यशील दादा आहेत ही सगळी माणसं आहेत ही सगळी जुन्नर तालुक्याची रत्न आहेत यांना जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे मी माझ्या वतीनं या शिवजयंतीला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझा मंदार माझा दमू भाऊ माझे असणारे प्रवीण पवार भोसले साहेब ही सगळी माझी मंडळी माझ्या मिसेसचे भाऊ निलेश हे सगळे इथे उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो की घेतले नवरत हे आम्ही अंध देणे लपथप प्रकाश विद्यास निसर्ग माने जे दिव्य दहा कमणवणी असावयाचे बुद्ध्याची वाण धरिले हे सतीचं बापू हे सतीचं वान तुम्ही घेतलंय चंद्र सूर्य पर्यंत तुमचं नाव नारायणगावच्या इतिहासात राजरामर् शिवजयंतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पश्चिम मेसेना पंचवीस लाख रुपयाचं योगदान देण्याचं पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर करतो आणि तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो धन्यवाद रामकृष्ण ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा